नमस्कार मित्र हो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने आता या योजनेच्या अर्ज करण्याच्या पद्धतीमध्ये मोठा बदल केलेला आहे. आपल्याला आता अर्ज स्वतःला करता येणार नाही आहेत. आता तुम्ही म्हणाल की शासनाने 30 सप्टेंबर पर्यंत अर्ज करण्याची मुदत दिलेली आहे, तर अर्ज का करता येणार नाही आहे? तर आपल्याला स्वतःला मित्र अर्ज करता येणार नाही आहेत. आपल्याला अर्ज आता नेमका कुठे करावा लागणार आहे या संदर्भात शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून जो मोठा बदल केलेला आहे याविषयीची माहिती दिलेली आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी महिला व बालविकास विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील दिनांक 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर मित्र हो, सप्टेंबर अखेरपर्यंत म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला या योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय जो आहे तो 2 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे आणि या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक 12/7/2024 व दिनांक 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, समूह संघटक म्हणजे CRP, त्याचबरोबर मदत कक्ष प्रमुख CMM म्हणजे सिटी मेन्शन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, सध्या जे काही या योजनेमध्ये अर्ज भरण्यासाठी जे काही फ्रॉडपणा चालू आहे, बऱ्याचशा ठिकाणी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरले जात आहेत, त्यासाठी शासनाने हा आता मोठा बदल केलेला आहे, हा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे आपण जर अजूनपर्यंत अर्ज या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी केलेला नसाल तर आता आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क करावा लागणार आहे.
तेच या योजनेसाठी तुमचा अर्ज करू शकणार आहेत. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज करण्याच्या पद्धतीमध्ये शासनाने काय नेमका मोठा बदल केलेला आहे या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.